आपल्या पलूसमध्ये Kirti sales and mobile gallery घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण Kirti sales and mobile gallery, Meenakshi Chitramandir समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोप्रायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
सावंतपुरात विहिरीत पडलेल्या कोल्ह्याला वन विभागाकडून जीवदान. सावंतपूर तालुका पलूस येथील संदीप बजरंग सावंत यांच्या माग नंबर एकशे सत्तावन्न मधील विहिरीमध्ये एक वन्य प्राणी कोल्हा पडल्याची घटना गुरुवारी घडली. या घटनेची माहिती मिळताच वन विभागाने तात्काळ बचाव कार्य करत या कोल्ह्याला यशस्वीरित्या बाहेर काढून जीवदान दिले आणि त्याला सुखरूप सोडून दिले. कडेगाव पलूस वनक्षेत्राचे वनक्षेत्रपाल रमेश कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली ही बचाव मोहीम राबवण्यात आली. या कारवाईत सुरेखा लोहार वनरक्षक पलूस यांच्यासह वन्य प्राणीमित्र कुरेश मुजावर, आकाश पवार, तन्मय कांबळे आणि निहाल नदाफ यांनी मोलाची मदत केली.
चका होते. हम्म दातात पकडायला लागले ते.
संपूर्ण टीमने तांत्रिक कौशल्याचा वापर करून कोल्ह्याला सुरक्षितपणे विहिरीतून बाहेर काढले.
आता घट्ट पकड. अक्षय जा.
विहिरीतून बाहेर काढताच कोल्ह्याने सुटकेचा निश्वास सोडला आणि आनंदाने शिवारात धूम ठोकली. वन्य प्राणी आणि पर्यावरणाचे रक्षण करण्याच्या दृष्टीने वन विभागाने आणि वन्यजीव मित्रांनी केलेल्या या यशस्वी कामगिरीबद्दल परिसरातील नागरिकांनी समाधान व्यक्त केलं आहे.